Dharashiv जिल्ह्यातील उमरगा पोलीस ठाणे आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिराचं पोलीस ठाण्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस निरीक्षक डी बी पारेकर यांच्या या संकल्पनेतून संपन्न शिबिरामध्ये सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह शहरातील पत्रकार, वाहन चालक आणि नागरिकांची आरोग्य तपासणी तथा आरोग्यविषयक जनजागृती या शिबिराच्या माध्यमातून संपन्न होताना दिसून आली आहे. या शिबिरामध्ये सर्व सामान्य तथा दुर्धर आणि गंभीर आजारांची तपासणी करण्यात आली. शिबिरामध्ये आरोग्यविषयक सल्ला तथा जनजागृती करण्यात आली असून कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही प्रकारचा दुर्धर अथवा गंभीर आजार असेल, हृदयरोग, किडनीचे आजार, मेंदूचे आजार, डोळ्यांचे आजार, कानाचे आजार, पोटाचे आजार, संधिवात अशा कुठल्याही आजाराबाबत या शिबिरात आलेल्या व्यक्तींची तपासणी उपजिल्हा रुग्णालयातर्फे करण्यात येत होती. यावेळी पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसंच ठाण्यात येणाऱ्या प्रत्येकाची आरोग्य तपासणी करून आरोग्यविषयक जनजागृती करताना पोलीस निरीक्षक पारेकर हे दिसून आले. उमरगा उपजिल्हा रुग्णालयाचे नेत्रचिकित्सक डॉक्टर संतोष कांबळे, समुपदेशक अभय भालेराव, अनिल चव्हाण, सईद फकीर आदी शिबिरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सेवा देताना दिसून आले. दुपारी एक वाजेपर्यंत जवळपास सत्तर व्यक्तींची आरोग्य तपासणी यशस्वीरित्या संपन्न झाली होती. तर प्रशासकीय कर्मचारी आणि शहरातील वाहन चालक आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद या शिबिरास लाभला.
आज पोलीस ठाणे उमरगा आणि उपजिल्हा रुग्णालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने एक आरोग्य शिबिर राबवण्यात येत आहे. त्यामध्ये जनरल चे तपासणी, नेत्र तपासणी, रक्त तपासणी ह्या गोष्टी करण्यात येत आहे. यासाठी येथील पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि गावातील नागरिक यांचा चांगला प्रतिसाद पण मिळालेला आहे. तपासणी ते करून घेत आहेत. आणि खरंच बघितलं तर आजच्या युगामध्ये वारंवार ठराविक अंतराने प्रत्येकाने आपली आरोग्य तपासणी करणे गरजेचे पण आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.